नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे. तर या तुळशीच्या लग्नाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. चला तर मग तुळशीच्या लग्नाला. तर आज तुळशीचे लग्न असल्यामुळे तुळस रोहिणी साफ करणार आहे. तर रोहिणीने ना मस्तपैकी सर्फ एक्सेलचं पाणी करून आहे ना तुळशीवर टाकून दिले तुळस घासण्यासाठी. गिरूची इथं काहीतरी लुडबुड चालू आहे. तिने पोरच्या आवरायला घेतलं आहे सुरुवातीला आणि मग तुळस भिजेपर्यंत ती हे बघा हा चप्पल स्टँड छान आवरून ठेवते, कारण मग सर्व आजूबाजूचा परिसर पण स्वच्छ असला पाहिजे ना. मग रोहिणी म्हणे आई मी पहिले चप्पल स्टँड आवरते, तर तिने तुळस छान भिजत टाकली सर्फचं पाणी टाकून. नाही बघा किती छान तिने चप्पल सर्व मांडून ठेवलं आहे. रोहिणी करायला लागली का खूप छान काम करते. रोहिणी आवरले बाळा?
नाही ना अजून.
आवर आवर. काय ग गिलू? गिलू काय ग?
आवरते.
ती गिरू म्हणते मी आवरते.
मी पण आवडते असं.
गिलू तू पण आवरते बाई? हां आवर. तर आता दोघी जणी ना पोरच्या रोहिणीचं चप्पल स्टँड आवरून झाला आणि तिने हे तुळशीचं रोपटं इथे खाली कुंडी खाली ठेवलेली आहे. आणि तेव्हा रोहिणी मस्तपैकी ना तुळस घासतीये. रोहिणी जपून बरं का. तर तिने सर्फ एक्सेलच्या पाण्यात पहिलेच भिजत टाकली होती आणि आता रोहिणी छान तुळस घासते. गिरू नको बेटा. आणि
घ्यायचं का?
रोहिणीने ना मस्तपैकी ना खराब खराब तुळशी झालेले पानं काढून टाकली आणि तुळशीची कुंडी पण तिने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गिरिजा काय करते गिरिजा?
बघा ना, सगळं पाणी नासून टाकलं या गिरिजाने.
तर तुळशीच्या लग्नाची सर्व तयारी इथे झालेली आहे. दुपारी रोहिणीने रांगोळी काढल्यानंतर हे बघा ही सर्व सजावट तिने केली. रोहिणीने रांगोळी काढल्यानंतर सर्व सामानाची पूजेची आवरावर केली आणि एवढं करता करता भरपूर वेळ होऊन गेला. जवळजवळ संध्याकाळ झाली. तिने रांगोळी काढली, नंतर तुळशी मातेला आंघोळ तर घातलीच होती. तर खूप छान तुळशीला तिने साडी घातली. आणि हे बघा इथे हा ऊस ठेवलेला आहे. तुळशीच्या विवाहासाठी सर्वात महत्त्वाचा ऊस असतो. ऊस तुळशीचा मामा म्हणून तुळशीच्या पाठीमागे उभा राहत असतो. आणि इथे मस्त मुखवटा लावलेला आहे देवीचा आणि गळ्यामध्ये सर्व सुवासिनीचे अलंकार घातलेले आहे, हार घातलेला आहे आणि फुलांची मस्तपैकी रांगोळी आरास केलेली आहे. आणि सर्व पूजेचं साहित्य जे जे तुळशीच्या विवाहासाठी लागतं ते सर्व रोहिणीने मला विचारून सर्व बाहेर व्यवस्थित नेऊन ठेवलं. आणि तोपर्यंत मी घरात स्वयंपाक करत होते. तर इथे पंचामृत, तुळशीच्या विवाहासाठी बोरं, आवळा, चिंच लागतं, तांब्याची सर्व पूजेची भांडी, फुलं, हार, अक्षता, गहू. आणि हे बघा ह्या फुलांच्या माळा मस्तपैकी तिने छान डेकोरेशनला ठेवलेल्या आहे. आणि त्याची सुंदर तुलसी विवाहाची मस्त रांगोळी काढलेली आहे आणि खूप छान डेकोरेशन सर्व रोहिणीने मस्त केलं होतं. तर सर्व डेकोरेशन केलं. आता इथे मी पूजेला सुरुवात करते. तर सर्वप्रथम मी आचमन करते. तर इथे मी तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे स्वच्छ आणि 3 वेळेस पाणी मी चमच्याने हातामध्ये टाकते. ओम तुलसी माता.
आणि 3 वेळेस पाणी पिल्यानंतर चौथ्यांदी पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचा संकल्प करायचा. ओम तुळसी माता. कपाळी हळदी कुंकू लावते. आणि प्रथम मी दिव्याची स्थापना करते पूजा करायच्या अगोदर, कारण कुठलीही पूजा करायच्या अगोदर दिव्याची स्थापना करायची असते. त्यामुळे मी इथे थोड्याशा अक्षता टाकलेल्या आहे आणि इथे मी दिवा लावते. तर इथे दिवा लावून घेतला आहे आणि दिव्याची पूजा करते मी आता इथे. अग्निदेवाय नमः. फुलांचं समर्पण. दिव्याची पूजा झाल्यानंतर मी प्रथम पूज्य गणपती बाप्पा यांची पूजा करते. तर गणपती बाप्पांची मूर्ती बाहेरच आणून ठेवली होती. सगळी तयारी अगोदर नियोजन करून ठेवली होती. तर गणपती बाप्पांना मी सर्व प्रथम शुद्ध पाण्याने स्नान घालते. शुद्धोदक स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम गंगणपते गंगणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. 5 चमचे शुद्ध पाण्याने स्नान घातल्यानंतर मी पंचामृताने 5 चमचे स्नान घालते. पंचामृतम स्नानं समर्पयामि, पंचामृतं स्नानं समर्पयामि, पंचामृतं स्नानं समर्पयामि, पंचामृतं स्नानं समर्पयामि, पंचामृतं स्नानं समर्पयामि. आणि नंतर मी परत शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांना स्नान घालते. शुद्धोदक स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम गं गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गं गणपते नमः. घेतलेला आहे. बाप्पांची मूर्ती मी छान स्वच्छ पुसून घेतली आणि थोड्याशा अक्षदा ठेवल्या खाली. त्याच्यावर बाप्पांच्या मूर्तीची स्थापना केली. कपाळी हळदी कुंकू चंदन अष्टगंध लावले, फूल वाहिलं, गुळखोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला आणि शुभकार्य संपूर्ण निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी भक्तिभावपूर्वक नमस्कार केला. कारण कुठल्याच कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची असते, गणपती बाप्पांना विनंती करायची असते कार्य निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी. त्या पद्धतीने मी पण माझी साधी भोळी भक्ती केली. गणपती बाप्पांच्या गळ्यात मस्तपैकी हार घातलेला आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पण अर्पण केला आहे आणि परत एकदा नमस्कार केला, गणपती बाप्पांचं औक्षण केलं आणि पुढच्या पूजेला प्रारंभ केला.
आणि नंतर मी मंगल कलशाची स्थापना करते. त्यासाठी मी डिशमध्ये थोडेसे गहू आणले होते. गहू स्वच्छ करून निवडून मग आणायचे आणि त्याच्यावर तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरलेला, त्याच्यामध्ये सुपारी नाणं टाकून ठेवलं होतं मी अगोदरच. आणि त्याला कुंकाचे 5 बोटे ओढलेली आहे. ओम असं कुंकाने मला लिहिलेलं आहे आणि 5 नागिलीची पानं ठेवले आणि त्याच्यावर मी श्रीफळाची स्थापना केली. अशा प्रकारे मंगल कलशाची मी इथे स्थापना केलेली आहे. नंतर मंगल कलशाच्या श्रीफळावर मी हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण केलेले आहे. मंगल कलशाला पण साष्टांग नमस्कार केला. आणि मंगल कलशाची स्थापना करून झाल्यानंतर आता मी भगवान विष्णू स्वरूप गोपाळकृष्णांची पूजा करते. तर गोपाळकृष्णांची मूर्ती मी तांब्याच्या ताटलीत घेतली. त्याच्यानंतर त्यांच्या अंगावर 5 पळी शुद्ध पाण्याने त्यांना स्नान घातलं आणि स्नान घालताना त्यांना ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः असा मंत्र म्हटले. त्यानंतर 5 पळी पंचामृताने स्नान घातलेली आहे आणि पंचामृताने स्नान घातल्यानंतर परत शुद्ध पाण्याने स्नान घातलं. स्नान घालताना ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः हा मंत्र किंवा ओम भगवते नमः, ओम भगवते नमः हा मंत्र म्हटला तरी चालतो. नंतर स्वच्छ पाणी टाकून भगवान गोपाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ करून घेतली. नंतर ताटलीमध्ये गोपाळकृष्णांची मूर्ती घेऊन आता मी गोपाळकृष्णांच्या अंगाला हळद लावते आहे. तर हळद मी अगोदरच भिजवून ठेवली होती आणि या पद्धतीने खालून वरती अशी हळद गोपाळकृष्णांच्या अंगाला लावायची आहे, कारण गोपाळकृष्ण हे नवरदेव स्वरूपात आज आहे. ज्याप्रमाणे आपण नवरदेवाला हळद लावतो त्याप्रमाणे गोपाळकृष्णांच्या सर्व अंगाला मी हळद लावलेली आहे. आणि 5 वेळेस अशी हळद लावल्यानंतर ओम भगवते नमः, ओम भगवते नमः, ओम कृष्णाय नमः हा मंत्र म्हणून हळद लावायची. संपूर्ण अंगाला हळद व्यवस्थित चोळून मी घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा, या पद्धतीने मी संपूर्ण हळद गोपाळकृष्णांच्या अंगाला लावलेली आहे, म्हणजेच मूर्तीला लावलेली आहे. त्याप्रमाणे खालून वरती अशीच हळद लावायची आणि हळद लावून झाल्यानंतर मी परत शुद्ध पाण्याने गोपाळकृष्णांना स्नान घातले. ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः 5 वेळेस स्नान घातल्यानंतर परत संपूर्ण पाणी टाकून बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची. शुद्धोदक स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम भगवते नमः, ओम भगवते नमः, ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः हा मंत्राचा जप मात्र सतत चालू ठेवायचा. नंतर मी गोपाळकृष्णांची सर्व तयारी करून घेतलेली आहे. तर बाळकृष्णांसाठी माझ्याकडे मस्त हे पिवळ्या रंगाचे वस्त्र छान मी आणलेली आहे. तर गोपाळकृष्णांना हे वस्त्र घातलेले आहे. वस्त्र घालून झाल्यानंतर कपाळाला हळदी कुंकू चंदन अष्टगंध अक्षता लावल्या.
गळ्यात पिवळ्याच रंगाचा छोटासा हार घातला. अंगावर हा शेला दिला बाळकृष्णांच्या. ज्याप्रमाणे आपण नवरदेवाला सजवतो त्याप्रमाणे इथे मी नवरदेवासारखं बाळकृष्णांना सजवलेलं आहे आणि मस्त पिवळ्या रंगाचा टोप घातलेला आहे बाळकृष्णाच्या डोक्यावर, पाहू शकता तुम्ही. आणि खूप छान असं गोजिरं साजिरं रूप बाळकृष्णांचं दिसत होतं. तर चौरंगावर अक्षता ठेवून गोपाळकृष्णांची तिथे स्थापना केलेली. स्थापना केल्यानंतर पिवळ्या रंगाचे फूल गोपाळकृष्णाला अर्पण केलं आणि खूप सुंदर अशी बाळकृष्णाची मूर्ती दिसते. हे बघा. ओम कृष्ण देवाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः. आणि मस्तपैकी फुलांच्या पाकळ्या पाकळ्या करून मी गोपाळकृष्णाच्या आजूबाजूला वाहून दिल्या. गोपाळकृष्णांच्या भक्तिभावपूर्वक ओवाळून घेतलं. ओम कृष्णाय नमः, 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 ओम कृष्णाय नमः. आणि संपूर्ण पूजा खूप छान दिसत होती. खूप मस्त प्रसन्न असं वाटत होतं. गोपाळकृष्णांची संपूर्ण पूजा आता झाली होती. आता मी तुळशीची मातेची पूजा करते.
नाही, मला काय जमायचं बाकी ते कारण की उद्यापासून आता मी दुसऱ्याच्या भरोश्यावर नाही देऊ
आणि इथे गिरिजाची बडबड चालू आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल. तर ती सारखं इकायला हात लाव, त्याला हात लाव, सारखं तिला तिच्यावर लक्ष ठेवायला लागायचं आम्हाला सर्वांना. आणि ज्याप्रमाणे मी गोपाळकृष्णांची पूजा केलेली आहे त्याचप्रमाणे मी तुळशी मातेची आता पूजा करते. तुळशी मातेला पण मी सुरुवातीला शुद्ध पाण्याने स्नान घातलं. शुद्धोदक स्नानम समर्पयामी तुळशी माताय नमः, ओम तुलसी माताय नमः. आणि शुद्ध पाण्याने स्नान घातल्यानंतर 5 चमचे 5 पळी मी पंचामृत तुळशी मातेवर टाकलेलं आहे. तुळशी मातेची सर्व तयारी मी अगोदरच करून ठेवलेली होती. गृहिणीने केली होती. साडी वगैरे वस्त्र अलंकार सर्व नववधूप्रमाणे तुळशी मातेला सजवलेलं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि मुखवटा लावलेला आहे देवीचा. नवरात्रात हाच मुखवटा मी वापरते. हा मुखवटा लावलेला आहे. आणि सर्व तयारी करून शुद्ध म्हणजे शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने तुळशीला स्नान घातल्यानंतर तुळशीच्या कपाळाला मी हळदी कुंकू लावलं आणि आता तुळशी मातेला मी हळद लावते आहे. ज्याप्रमाणे गोपाळकृष्णांना हळद लावली त्याचप्रमाणे मी तुळशी मातेला हळद लावते आहे. तर मी तुळशी माता स्वरूप ह्या मुखवट्याला पण हळद लावली आणि तुळशी मातेच्या झाडाला पण थोडीशी हळद लावली आणि व्यवस्थित हळद लावून दिली. नंतर परत एकदा व्यवस्थित हळदी कुंकू लावले. हळद पूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थित छान लावून घेतली. ज्याप्रमाणे आपण नवरदेवाची उष्टी हळद नवरीला लावतो त्याचप्रमाणे इथे भगवान गोपाळकृष्णांची राहिलेली हळद मी इथे तुळशी मातेला लावलेली आहे. आणि नंतर मस्तपैकी मंडोळ्या बांधलेल्या आहे तुळशी मातेला. आणि बघू शकता तुम्ही, तुळशी माता पण किती छान दिसते आहे. एखाद्या नववधूप्रमाणे नटवलेलं आहे तुळशी मातेला आणि खूप छान तुळशी माता दिसते आहे. खूप प्रसन्न असं वातावरण इथे झालं आहे आणि खूप मस्त वाटतंय. संपूर्ण परिसर असा विवाह स्वरूप इथं झाला आहे. तर तुळशी मातेजवळ मी ओटी भरण ठेवलं, खोबऱ्याची वाटी, त्याच्यामध्ये गहू आणि तुळशी मातेजवळ हे सर्व ठेवून दिलं. त्याचप्रमाणे तुळशी मातेच्या विवाहासाठी खास लागतं ते चिंचा, बोर आणि आवळा, हे पण तिथं ओटी भरणजवळ ठेवून घ्यायचं. जागा जास्त नव्हती त्यामुळं तिथं मी थोडंच ठेवलं. एक फळ अर्पण केलं, तर सफरचंद अर्पण केलं आहे मी. हे सर्व ओटीच्या मध्येच ठेवलं तुळशी मातेच्या आणि बाकीचं राहिलेलं मी नैवेद्यासाठी खाली ठेवलेलं आहे. तर भक्तिभावपूर्वक नमस्कार केला तुळशी मातेला. नंतर गोपाळकृष्णांना मी तुळस अर्पण केलेली आहे. तुळशीच्या मंजुळा पानं गोपाळकृष्णांना म्हणजेच भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतात, ते आम्ही अर्पण केले आहे. तसेच काही फटाके आणले होते पूजेसाठी, म्हणजे दिवाळीसाठी आणले होते तेच आहे. हे पण मी पूजेसाठी तिथे खाली ठेवले. तर गिरिजा बघा फटाके खेळायच्या नादात लागली, कारण तिकडे फार उद्योग करायची. तर सर्व तयारी झाली. आणि हे बघा, ही शाल घेतली, याच्यावर मी तुलसी विवाह स्वस्तिक हे रोहिणींनी छान काढले. आणि सर्व तयारी झाल्यानंतर हा चौरंग वरती ठेवला आहे खुर्चीवर डबा ठेवून. आणि आता विवाहाला प्रारंभ होत आहे.
आई.
तर तुलसी विवाह केल्यामुळे आपल्या घरात सुख, समाधान, शांती, आरोग्य नांदते. तुलसी मातेची आपल्यावर सतत कृपा राहते. तसेच आपल्या मुलामुलींच्या विवाहात जर काही अडीअडचणी येत असतील तर आपण हा तुलसी विवाह तर नक्कीच केला पाहिजे. याप्रमाणे आम्ही तुलसी विवाह केला आणि तुलसी विवाह केल्यामुळे आपल्या घरातील काही मुलं मुली असतील, त्यांच्या विवाहाचे मुलं मुली त्यांच्या अंगावर पण अक्षता टाकायच्या असतात. तर मी श्रुतीला व्हिडिओ कॉल करायला लावला आणि श्रुतीने व्हिडिओ कॉल केल्यानंतर आम्ही मोबाईलमधूनच तिच्या कपाळावर अक्षता टाकल्या आणि आपली साधी भोळी भक्ती. आणि विवाह पार पडल्यानंतर तेजस फटाके वाजवतोय, तर मी गोपाळकृष्णांच्या डोक्याला लावून एक हार तुळशी मातेला घातला. तर तुळशी मातेला एक हार लावून तो गोपाळकृष्णांच्या गळ्यात घातलेला आहे. ज्याप्रमाणे वधू आणि वर एकमेकांना हार घालतात त्याप्रमाणे इथे असं करायचं आहे, तसं मी केलं. तसंच एक फुलं तुळशी मातेला लावून ते गोपाळकृष्णांना वाहिलं आणि गोपाळकृष्णांना एक फूल लावून ते तुळशी मातेला वाहिलं. तुलसी विवाह केल्यामुळे आपल्याला खूप पुण्य लागते. कन्यादान का केल्याचे पुण्य तुळशी विवाह केल्यामुळे आपल्याला लागत असते. त्यामुळे तुलसी विवाह हा नक्की करा. अजून उद्यापर्यंत तुळशी विवाहाची तारीख आहे, उद्या पौर्णिमा आहे, तर तुम्ही केला नसेल तर तुलसी विवाह मात्र तुम्ही नक्कीच करा.
नको घाबरू.
घाबरायचं नाही.
आणि विवाह संपन्न झाल्यानंतर आता आम्ही आरती करतोय. तर तुळशीचं लग्न लावल्यानंतर फटाके वाजवायचे असतात आमचे. जसं आपण आपल्या मुलामुलींचे लग्न लागल्यानंतर फटाके वाजवतो, त्याप्रमाणे फटाके इथे हा तेरस वाजवतोय.
घरी.
घ्या.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अशी ऐकून.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे कामनापूर्ती.
दर्शन मात्रे मात्रे
जय देव.
जय
तुळशी विवाह झाल्यानंतर तेरसने लगेचच फटाके वाजवले. आरूची आणि गिरूची बडबडमध्ये मध्ये चालू होती. सर्व तयारी करून ठेवली होती. आता तेरस आणि रोहिणी गणपती बाप्पांची आरती करताय. गणपती बाप्पांची सर्वप्रथम आरती केली आणि नंतर आम्ही तुळशी मातेची आरती केली. तुळशी मातेची आरती आम्हाला काही येत नव्हती, तर ती मोबाईलमध्येच लावलेली होती.
कामनापूर्ती जय देव.
वाटपावे सदन संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंद. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती.
ते
तर अशा प्रकारे आम्ही मोबाईलमध्ये, एका मोबाईलमध्ये तुळशी मातेची आरती लावलेली आहे आणि एका मोबाईलमध्ये शूटिंग चालू आहे. तर तुळशी मातेची आरती सहसा कोणाला येत नाही, तर आम्हाला पण येत नव्हती. पहिली तेरसने आणि रोहिणीने आरती घेतली, नंतर मी आणि माझ्या मिस्टरांनी आरती घेतली आणि आरू आणि गिरूची लुडबुड लुडबुड चालू आहे. आरू आमच्या शेजारीच राहायला आहे. याच्या अगोदर पण तुम्ही आरूला व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर या वर्षीचा म्हणजेच 2025चा तुलसी विवाह हा 2 नोव्हेंबर रविवारपासून तर 5 नोव्हेंबर बुधवारपर्यंत आहे. बुधवार म्हणजे उद्यापर्यंत आहे. हा व्हिडिओ आम्ही सोमवारी तुलसी विवाह केला आणि आज मंगळवारी मी हा व्हिडिओ टाकते. जर तुम्ही तुलसी विवाह केला नसेल तर उद्याचा दिवस अजून तुमच्याकडे आहे. आजचा पण दिवस आहे, तर तुम्ही पण तुलसी विवाह नक्कीच करा.
टाळ्या वाजव.
बस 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 काय सोड.
तर आम्ही सर्वांनी आरती घेतली. हे गिरूनी पाहिलं आणि गिरूला पण आरती घ्यायचा मोह काही आवरला नाही, तर तिने पण थोडा वेळ आरती घेतलेली आहे.
आरती झाल्यानंतर लगेचच नैवेद्य अर्पण केला. नैवेद्यासाठी मी वरण, भात, शिरा, पोळी, भाजी असा नैवेद्य बनवला होता. नैवेद्यासाठी तसेच चिंचा, बोरं, आवळं, लाह्या, बत्ताशे याचा पण नैवेद्य दाखवावा लागतो. तर सर्व नैवेद्य मी अर्पण केला आणि नंतर आम्ही छान छान जेवणं केले. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसं वाटलं आणि व्हिडिओ आवड असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुलसी माता की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.